तर मनसे नेते Raj Thackeray यांनी जय मालोकारांच्या कुटुंबियांची भेट घेतली आहे. अमोल मिटकरी यांच्यासोबत झालेल्या वादानंतर मनसेच्या मालोकारचा मृत्यू झाला होता. मनसे पदाधिकारी Malokar होता, त्यांचा मृत्यू झाला होता. त्यानंतर Raj Thackeray यांनी Malokar यांच्या कुटुंबियांची भेट घेतली आहे. सांत्वनपर ही भेट घेण्यात आली आहे.
त्यांचं कर्तव्य त्यांनी केलं असं आमचं म्हणणं आहे. एक त्यांनी त्यांचं कर्तव्य पार पाडलं, पण आमचा तर जीव गेला ना. त्यांनी मग आम्हाला त्यांचं जे काम आहे ते सिद्ध करून दाखवा, कोण आहे तिच्यात, हे तर लक्षात आलं पाहिजे ना.
काही नाराजी आहे कोणावर?
नाही, नाराजी म्हणजे तो सांगतच नव्हता. घरून गेला तर काही तर नाराजी कशावर घेता?
पक्षाप्रती वगैरे, पक्षाच्या नेत्यावर?
नाही, असं काहीच नव्हतं. तो घरून निघून जात होता, सांगत नव्हता. पण त्या दिवशी गेला तर तसा वापसच आला नाही.